भुजबळ म्हणतात की देवेंद्र फडणवीसमुळे मी पुन्हा मंत्रिपद मिळालं मला, भुजबळांचं म्हणणं आहे.
चांगलं आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांच्याशिवाय होणारच नाही.
पालकमंत्रीपद पण मला मिळालं असं दावा पण करतायत आणि देवेंद्र फडणवीसांनी जर ठरवलं तर मी होऊ शकतो बाबा.
चांगलं आहे, दावा करणं काय वाईट आहे? बिलकुल, CM साहेबांनी ठरवलं तर ते काही होऊ शकतात, ते अजून उपमुख्यमंत्रीसुद्धा होऊ शकतात. तिसरे मुख्यमंत्र्याच्या हातात आहे ते सगळं, कोणाला पालकमंत्री करायचं, कोणाला उपमुख्यमंत्री करायचं, कोणाला मंत्री करायचं, असं कोणी काही म्हटलेलं नाही आहे. उगाच आपण तुम्ही पत्रकार, तुम्ही असं तेल टाकू नका.
त्यांच्या नावाची चर्चा आहे बघ त्यांना पालकमंत्री.
चांगलं आहे, स्वागत आहे, काय चुकीचं आहे? ते जर म्हणत असतील की बुवा मी होणार आहे, त्यांनी दावा करू शकतात.
भाऊ, काल मंत्री गिरीश महाजन यांनी बोललेलं आहे की भुजबळ जे आहे हे महाराष्ट्राचे तिसरे उपमुख्यमंत्री होऊ शकतात. कुठेतरी महाजनांची नाराजी जाणवली जातात.
नाही, ऑलरेडी भुजबळ साहेब पहिले पण उपमुख्यमंत्री राहिलेले आहे. ते काय आजच म्हटले असं नाही आहे. मागच्या काळात त्यांनी उपमुख्यमंत्रीपद भोगलेलं आहे आणि माणूस काही होऊ शकतो. शेवटी पक्षाने जबाबदारी टाकली तर कोणी माणूस काही होऊ शकतो.
पण मात्र बघायला गेलं तर पालकमंत्र्यांचा हवा नाशिकचा अद्यापही तसा कायम आहे. सरकार बसली अद्यापही पालकमंत्री होत
मी नेहमी आपल्याला सांगतो, हा माझ्या अखत्यारीतली बाब नाही आहे, ही पक्षाच्या वरच्या ज्येष्ठ नेत्यांची बाब आहे. ते जे ठरवतील ते होईल.